80% जर तुम्ही तुमच्या फक्त टोनवर काम केलं ना, तर तुमचं कम्युनिकेशन स्किल खूप सुधारतं.
हं, हं. बऱ्याच वेळेला बोलून झाल्यानंतर लक्षात येतं, की अरे मी तसं नव्हतं बोलायला हवं होतं किंवा मी आणखीन वेगळ्या पद्धतीनं बोललो असतो तर.
सक्सेस मिळवायचा असेल, आउटस्टँडिंग काहीतरी करायचं असेल, स्वतःचा मार्क उमटवायचा असेल, तर तुम्हाला कम्फर्ट सोडून डिस्कम्फर्ट हा घ्यावाच लागेल.
हं, हं.
लोक म्हणतात की अरे ती ना खूप डिप्लोमॅटिक आहे, तो खूप डिप्लोमॅटिक आहे.
हां, हां.
पण का नसावं डिप्लोमॅटिक माणसाने?
इंग्लिश बोलता येत नाहीये म्हणून अंडर कॉन्फिडंट वाटतंय, असं काही आहे का?
लोक तुम्हाला जेव्हा एक इम्पोज्ड लीडर म्हणून पाहत नाहीत किंवा कोणतंही बॉदरेशन नसताना तुम्हाला फॉलो करतात, तेव्हा ती खरी लीडरशिप असते. कारण आजच्या युगात कन्सिस्टन्सी ही खूप मोठी पॉवर आहे आणि फोकस की जो मोस्ट ऑफ लोकांकडे नाहीये.
या, या. बेसिकली दोन प्रकारचे लीडर माझ्या पाहण्यात आले. एक म्हणजे त्याला आपण विराट कोहली आणि दुसरा म्हणजे धोनी किंवा रोहित शर्मा. की मी स्वतः लीडरशिपचा विचार करतो त्यावेळी मला प्रश्न पडतो की अरे विराट कोहली सारखं बनायचं का धोनी सारखं बनायचं?